बनावट किंवा केवळ दिखाव्यासाठी कागदोपत्री बनवण्यात आलेल्या सहकारी सोसायट्यांना चाप लावण्याच्या उद्देशाने राज्यातल्या सहकारी सोसायट्यांचं सरकारकडून सर्वेक्षण करण्यात येणार आहे. हे सर्वेक्षण एक जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीत करण्यात येणार असल्याची माहिती मुंबई विभागीय संयुक्त निबंधक विकास रसाळ यांनी दिली आहे. यासाठी खात्यातर्फे प्रश्नावली वजा प्रपत्र तयार करण्यात आलं असून त्यात विचारलेली सर्व माहिती सोसायट्यांनी सादर करायची आहे. ज्या सोसायट्यांचे पदाधिकारी प्रत्यक्ष सर्वेक्षणाच्या वेळी हजर राहू शकणार नाहीत त्यांनी तीस सप्टेंबरपूर्वी प्रपत्रातली सर्व माहिती सहकारी सोसायट्यांच्या निबंधकांकडे सादर करणं अनिवार्य राहील असं रसाळ यांनी म्हटलं आहे. सामाजिक क्रांतीचे उद्गाते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज एकशे एक्केचाळीसावी जयंती. हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणूनही पाळला जातो. छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विधानभवनातल्या पुतळ्याला विधिमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कसबा बावडा इथल्या शाहू महाराजांच्या जन्मस्थळी महाराजांच्या प्रतिमेला आज अभिवादन करण्यात आलं. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती आज कोल्हापूर जिल्ह्यात विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांनी साजरी करण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, रोषणाई, चित्ररथ आणि मिरवणूक आज काढण्यात आली. बुलढाणा इथे न्याय दिनानिमित्त समता दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. उस्मानाबादलाही समता दिंडी काढण्यात आली. तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. धुळे इथे सामाजिक न्याय विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात समता दिंडी आणि संदेश यात्रा आयोजित केली होती. प्रसारमाध्यमांवर नियंत्रण असावं, पण ते बाहेरून लादण्यापेक्षा प्रसारमाध्यमांनी स्वतःसाठी आचारसंहिता तयार करावी असं मत आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. पुण्यात सकाळ वृत्तसमूहाचे व्यवस्थापकीय संचालक प्रतापराव पवार यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुण्यभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी राष्ट्रपती बोलत होते. छत्रपती शाहू महाराज जयंतीचं औचित्य साधून हा पुरस्कार समारंभ झाला. शाहू महाराजांनी सामाजिक सुधारणांसाठी घेतलेल्या पुढाकारापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे असं राष्ट्रपतींनी सांगितलं. प्रसारमाध्यमं स्वतंत्र पाहिजेत म्हणजे ती पूर्वग्रह आणि पूर्वपक्षपातीपणापासूनही दूर पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. यावेळी राज्यपाल सी व्ही राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, अन्न पुरवठा मंत्री गिरीश बापट उपस्थित होते.
राज्यातल्या अंगणवाडी आणि शालेय संस्थांमध्ये दिल्या जाणाऱ्या खाऊ आणि पुस्तकांच्या खरेदीत गैरव्यवहार झाल्याच्या काँग्रेसच्या आरोपामुळे राज्यात सध्या खळबळ उडाली आहे. मात्र ही संपूर्ण खरेदी त्यावेळच्या नियमानुसार झाल्याचा निर्वाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देत महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांची पाठराखण केली आहे. या खरेदी संदर्भात ई टेंडरिंगचा नियम सतरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी झाला असून विभागाकडून करण्यात आलेली खरेदी त्यापूर्वीची असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मात्र या खरेदीत बाजारभाव आणि खरेदी भाव यात जर तफावत असेल तर त्याची चौकशी निश्चितपणे केली जाईल. या संदर्भात विरोधकांकडे जर काही पुरावे असतील तर ते त्यांनी सादर करावेत असं आवाहनही फडणवीस यांनी केलं आहे. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू आहे. आता तो अरबी समुद्रात उत्तरेकडे सरकला असून तो उत्तर आणि पश्चिम भारतात बहुतांश ठिकाणी पुढे सरकला आहे. उत्तर आणि पश्चिमी राज्यात बहुतांश ठिकाणी तो सक्रिय झाला असून पूर्व राजस्थान आणि गुजरातमध्ये त्याने जोर धरला आहे. काश्मीर खोऱ्यात दक्षिण आणि मध्य प्रांतात झेलम नदी अजूनही धोक्याच्या पातळीवरून वाहत असली तरी पुराचा धोका आज काहीसा कमी झाला आहे. पाण्याची पातळी खालावल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सूत्रांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.